काजोल ज्यांनी 30 वर्षापूर्वी हिंदी चित्रपटामध्ये आपली भूमिका सुरू केली आणि त्यानंतर सातत्याने प्रेक्षकांना त्यांच्या भूमिकेने भुरळ पाडली आणि आजही तेवढ्याच समर्थपणे त्या भूमिका पार पाडतायत. आज त्यांचा जन्मदिवस देखील होता. त्यांच्या जन्मदिवशी हा पुरस्कार देताना आम्हाला विशेष आनंद वाटतो आणि त्यातही या गोष्टीचा अधिक आनंद आहे की तनुजाजी या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. त्या उत्तम कलावंत तर आहेतच, पण त्यासोबत त्या काळामध्ये एका मराठी मुलीने ज्या प्रकारचं चित्रपटावर साम्राज्य प्रस्थापित केलं ते पाहिल्यानंतर खरोखर आम्हाला सगळ्यांना त्यांचा अभिमान वाटतो आणि म्हणून आज त्या देखील उपस्थित होत्या, ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. अनुपम खेरजी यांना आपण पुरस्कार दिला. खरं तर अनुपम खेरजी यांच्याबद्दल काही सांगण्याची आवश्यकताच नाही. अतिशय व्हर्सटाईल अशा प्रकारचा हा कलावंत आणि हे खरंच आहे की आपल्या पहिल्याच सिनेमामध्ये सारांशमध्ये 70 वर्षाच्या वयाच्या व्यक्तीची भूमिका त्यांनी साकारली आणि आज 70व्या वर्षीही कुठल्याही प्रकारची भूमिका अतिशय बेमालूमपणे अतिशय सुंदर अशा प्रकारे ते साकारत असतात. आणि मला असं वाटतं की सगळ्या प्रकारच्या भूमिका म्हणजे अगदी ज्याला आपण हास्य कलाकाराची भूमिका असेल किंवा अतिशय इंटेन्स अशा प्रकारची भूमिका असेल, अतिशय संवेदनशील भूमिका असेल, अशा सगळ्या भूमिका या ते पार पाडतात. पण आज त्यांनी माझा एक डायलॉग चोरलेला आहे. ते म्हणाले मी पुन्हा येईन. याचा कॉपीराईट माझ्याकडे आहे, पण काही हरकत नाही, मी तो कॉपीराईट त्यांना निश्चितपणे देण्याकरता तयार आहे.